बघा, एका साबणाच्या वडीचं घनफळ एकशे पन्नास घनसेमी आहे, तिची लांबी दहा सेमी, रुंदी पाच सेमी असेल तर जाडी किती? मित्रांनो, साबण आहे इष्टिका चित्ती आकृतीचं आणि इष्टिका चित्ती आकृती आणि त्यावरील प्रश्न खास करून घनफळाचे सोडवत असतानाचं सूत्र लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. इथं जाडी विचारली म्हणजे काय की जाडी म्हणजेच उंची. ओके, यासाठी आणखी एक शब्द खोली प्रश्नामध्ये दर्शवतात, न आरबळता खोली किंवा जाडी. हे उंचीसाठी वापरलेले काय आहेत शब्द आहेत हे लक्षात ठेवा, बारीक लक्ष द्या. इष्टिका चित्ती आकृतीचं घनफळ काढण्यासाठीचं सूत्र इथं लिहितो. घनफळ काढण्याचं सूत्र आहे लेकरांनो, लांबी गुणिला रुंदी आणि गुणिला उंची. या सूत्रामध्ये आपल्याला लेकरांनो साबणाच्या वडीचं घनफळ दिलं, घनफळाच्या रकान्यामध्ये लिहा. लांबी वडीची दहा सेंटीमीटर, रुंदी पाच सेंटीमीटर, ओके, आणि उंची आपल्याला काढायची. लक्ष द्या, एकशे पन्नास बराबर हा गुणाकार पन्नास गुणिला समोर हाईट हा शब्द एकशे पन्नासकडे येत आणि हे पन्नास आता भागीला मांडावे लागत आहे. समोर हाईट शून्याला शून्य गायब, हा भाग सर तीन गेला, तीन सेंटीमीटर. अर्थात त्या वडीची हाईट म्हणजेच काय हो, जाडी. ओके, उंची अर्थात जाडी किती, तीन सेंटीमीटर. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.